हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं पार्ट थ्रीमध्ये. पार्ट वन ऑलरेडी मी शेअर केला आहे आणि पार्ट टू शेअर करताना मी विचार केला, हा जर पूर्ण व्हिडिओ मी जर टाकला तर खूप मोठा होऊन जाईल, त्यासाठी मी पार्ट टू पहिले शेअर केला आहे आणि राहिलेला जो भाग आहे तो मी आज पार्ट थ्रीमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. तर असं झालं, शेवटी आम्ही ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्हाला बाळूमामाला जायचं होतं, पण काही कारणास्तव आम्हाला जाता नाही आलं. तर आम्ही डायरेक्ट गाठलं पाली. पालीचं जेजुरी जे तो आहे ते इथे आम्ही आलो आहे. तुम्ही ऐकून असाल. तर पाली हे जे गाव आहे हे सातारा जिल्ह्यातील एक खंडोबाचे एक महत्त्वाचे मंदिर आहे, जे तारळी नदीच्या काठावर वसलेले आहे. हे मंदिर सुमारे पाचशे वर्षापूर्वी आंबाबेन शेट्टी पाधोडे नावाच्या एका वाणीने बांधले होते आणि या गावचे नाव राजापूरवरून पाली ठेवण्यात आले. यामागे खंडोबांनी पलई नावाच्या एका दुधाळ दासीला दिलेली पौराणिक दर्शनाचा संदर्भ आहे. श्री क्षेत्र पाली ही खंडोबा म्हाळसा यांची विवाहभूमी. साक्षात खंडोबा म्हाळसा येथे विवाहबद्ध झाले. जनश्रुतीनुसार म्हाळसा नेवासे येथील तिमाशेट वाण्याची कन्या. साक्षात पार्वतीनेच त्यांच्या घरी जन्म घेतला. शंकराच्या दृष्टांतप्रमाणे त्यांनी म्हाळसा म्हाळसेचा व खंडोबाचा विवाह पाली येथे लावून दिला. म्हाळसा ही मोहिनीचे रूप धारण केलेली पार्वती असल्याचे मानले जाते. तारळी नद नदीच्या काठी वसलेला हा निसर्गरम्य गाव नेहमी भक्तांनी फुललेला असतो. आजही पौष महिन्यात खंडोबा म्हाळसा यांचा विवाह सोहळा येथे साजरा होतो. मुळात या गावचे नाव राजापूर. येथे पालई नावाची एक गवळण राहत होती. ती खंडोबाची निसीम भक्त होती. तिचे भक्तीमुळेच खंडोबा या ठिकाणी लिंगरूपाने प्रकट झाले असे मानले जाते. या पालईचे नावमुळेच या गावाचे नाव बदलून पाल पाली असे झाले. या प्रकारे या मंदिराची माहिती आहे. भरपूर माहिती आहे तुम्हाला सांगण्यासारखी. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही असं गुगलवरती वगैरे सर्च करू शकता. इथे जेव्हा मी प्रत्यक्षात आली आणि जेव्हा मी बघितलं, मला खूप छान वाटलं. आणि मी फक्त जेजुरी बघितली होती आपली. त्याच्यानंतर मला हे जेजुरी आहे इकडे, पण पालीला फक्त मी असं ऐकलं होतं, पण मला यायचं होतं, खूप इच्छा होती. तर फायनली माझं दर्शन झालं आणि आम्ही दर्शन करून जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास गाठला. पुढचा प्रवास जो आहे तो आहे मांढरा देवीचा, काळूबाईचा. तर तुम्हाला पुढे मी थोडीफार माहिती देणारच आहे, तर नक्की व्हिडिओला पूर्ण बघा. मांढरा देवी काळूबाई हे वाई व भोर जवळील मांढरगडावर असलेले एक प्रसिद्ध देवी मंदिर आहे, जे अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते असे मानले जाते. हे मंदिर समुद्र पाटीपासून पाच हजार फूट उंचीवर आहे आणि नवरात्रोत्सव दरम्यान येथे मोठी यात्रा भरते.
महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी उर्फ काळूबाईची वार्षिक यात्रा पौष महिन्याच्या पौर्णिमेला असते. तिला शाकंभरी पौर्णिमा किंवा चंडी पौर्णिमा असेही म्हणतात. श्री काळेश्वरी देवी आदिमाया पार्वतीचेच रूप आहे. ही देवी नवसाला पावणारी असल्याने नवस चुकते करणारे भाविक भक्त वर्षभर येत असतात. भरपूर अशा कथा तुम्हाला मांढरदेवी आईच्या, काळू आईच्या ऐकायला मिळतील. तर खूप छान मला इथे आल्यावरती वाटलं. ॲक्च्युली येण्याचं असं होतं की मी खूप दिवसाचा विचार करत होते की जाऊया जाऊया, पण ह्यावेळेस असा योग आला ना, अचानक योग आला. स्वामीच्या प्रगट दिन होता त्या दिवशी आम्ही अचानकच प्रव प्रवासाला लागलो. म्हणजे अचानक हा योग घडून आला आणि मला वाटलं नव्हतं की आम्ही एकाच वेळेस आठ ते बारा दर्शन करूया. आणि काय तो योग मला नाही माहिती. मी भरपूर ह्या चार दिवसामध्ये भरपूर देवस्थान केले आणि खूप मन प्रसन्न झालं. जिथे नाही गेली तिथेही मी जाऊन आली. तो माझा अनुभव मी तुम्हाला कदाचित सांगू शकणार नाही, पण मला खूप छान वाटलं. आणि काळू आईला आल्यावरती, काळूबाईला आल्यावरती तर अजून मन प्रसन्न झालं की आपण जे गाण्यामध्ये ऐकतो, काळू आईचं गाणं खूप प्रसिद्ध आहे, मांढरादेवीचं गाणं खूप प्रसिद्ध आहे, तुम्ही ऐकलं पण असेल काळूबाईची गाणे. जेव्हा आपण साक्षात ह्या आईला बघतो ना तेव्हा अंगावरती शहारे येतात. माझा तो अनुभव मी तुमच्याबरोबर नाही शेअर करू शकत, कारण की जेव्हा मी आईला बघितलं ना तेव्हा माझ्या डोळ्यातनी आणि अंगावर शहारे आले होते. आईचं रूप एवढं सुंदर होतं, एवढी सुंदर आई दिसते. तर हा जो आहे वरचा परिसर आहे, इथे मी थोडा व्हिडिओ ना बंद केलेला, कारण की झालं असं की आमच्याबरोबर जी माणसं होती त्यांच्या अंगामध्ये येतं, मी तुम्हाला पहिलेही सांगितलं होतं. तर तो व्हिडिओ मी इथे शूट नाही केला. आईचं दर्शन घेतलं, थोडा वेळ आम्ही बसलो आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. म्हणजे आम्ही गडावरून खाली उतरलो आणि आम्ही जिथे बस उभी केली होती तिथे आमचे आचारी होते, म्हणजे आमच्याबरोबर जी माणसं होती त्यांनी जेवणासाठी आचारी सोबत ठेवले होते. तर त्यांनी जेवण वगैरे बनवलेलं होतं. आम्ही गेलो, जेवण केलं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. तर पुढचा प्रवास आमचा होता जेजुरीचा.
इथून भंडारा, हा इथून भंडारा घेतला होता मी. या इथून त्या ताईच्या इथून ते पाहिजे पलीकडे दुकान.
आई, इथून जेजुरीचा रस्ता आहे.
इथे थोडीशी ब्लॉगिंग माझ्या लेकाने केली आहे, त्याच्यासाठी मी तो कट नाही केला. आणि आम्ही आलो नवीन जेजुरीच्या पायथ्याशी. आम्ही इथे चप्पल वगैरे काढली, भंडारा घेतला आणि आम्ही पुढे निघालो. पुढे बघता बघू शकता तुम्ही, एक जोडपं होतं, नवीन लग्न झालेली चार पाच जोडपी आम्हाला इथे बघायला मिळाली. आणि इथे बघा, तुम्हाला घोंगडी वगैरे हवी असेल ना तर इथे घोंगडी वगैरे मिळून जाते, ज्या ज्या मेंढ्याच्या लोकरापासून बनवले जातात ते ब काय बोलतात ते प्रकार. तर तुम्हाला जर ती हवी असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता.
आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे ना वटवृक्षाचे स्वामी आहेत, म्हणजे वटवृक्षाच्या झाडाखाली बसलेले स्वामी तुम्हाला दिसतील. हे पण झाड जे आहे खूप प्रसिद्ध झालं आहे आता सध्या, तर खूप व्हायरल आहे. आणि इथे विठ्ठल रुक्माईची, शिवाजी महाराजांची प्लस गाई वासरांची अशा खूप छान मूर्त्या होत्या बघण्यासारख्या. घ्यायची तर खूप इच्छा होती, पण मी घेऊ नाही शकली, कारण की कसं ना आपला लांबचा प्रवास असतो आणि ट्रेनमध्ये भरपूर गर्दी होती. म्हटलं हे घेऊन जायचं म्हटलं की तुटणार, आणि मग तुटल्यावरती आपल्याला नुकसान पण होतं आणि प्लस मन पण उदास होतं. मागच्या वेळेस मी असा एक प्रकार झालेला माझ्याबरोबर, गायवासराची मूर्ती मी घेतली होती, कुठून तरी घेतली होती, माझ्या लक्षात नाही आहे, पण ती ट्रॅव्हलिंगमध्ये तुटली आणि घरी आल्यावर मला खूप वाईट वाटलं. त्या कारणाने ना मी अशा काचेच्या मूर्त्या वगैरे असतील ना तर त्या कमीच घेते आणि घेतल्या तर एकदम प्रॉपरली आपल्याला सेफ ठेवावे लागतात. तर पुढे आम्ही वरती चढलो, वरती आलो, नवीन जेजुरीवरती दर्शन घेतलं आणि आम्ही आलो बॅक साईडला पश्चिम दरवाजाकडे. आत्ता ना तुम्ही पश्चिम दरवाजाचा व्हिडिओ भरपूर बघितला असेल, भरपूर लोकांनी शेअर केला आहे. तर मी पण ऐकून होते की पश्चिम दरवाजाकडून आपण जुन्या जेजुरीकडे जाऊ शकतो. पण मी असं ऐकलं होतं की ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे किंवा जे आजारी आहेत, जे चढू शकत नाही, त्यांनी सर्टिफिकेट वगैरे दाखवायचं काहीतरी तिथे गेटला आणि मग ते आपल्याला आतमध्ये सोडतात. तर मला पहिले असं वाटायचं की तिथून काही वाहनं वगैरे आहेत का, किंवा काही म्हणजे काही असं साधन आहे का जे वयस्कर लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना जाण्यासाठी सवलत आहे का, असं मला वाटायचं. पण जेव्हा मी प्रत्यक्षात तिथे गेली पश्चिम दरवाजाच्याकडे तर मी बघितलं तिथे काही काही सोय नाही आहे. पण एवढं आहे की आपण जे जुन्या जेजुरीला आपण पायऱ्यांनी चढून जातो ते जरा कठीण आहे. तर इकडून डोंगर डोंगर लागतात, त्याच्यामुळे चढायला जास्त कठीण जात नाही. त्यासाठी मी म्हटलं चला एकदा जाऊन बघूया कसं आहे काय आहे. पण इथे आल्यावरती असं वाटलं की मम्मीला चढायला होईल की नाही होईल, मम्मी चढू शकेल की नाही चढू शकेल. तर मी मम्मीला म्हटलं आता नवीन जेजुरीचं दो दर्शन घेतलं आहे, आता घरी जाऊया. तर तिच्या मनात माहिती नाही काय आलं, ती बोलली नको चल आपण जाऊया. आणि आमच्याकडे वेळ होती, कारण की आमच्याबरोबर जी माणसं होती त्यांची अजून तयारी झाली नव्हती आणि आम्ही दोघ तिघं मायलेकं लवकर आवरलो. म्हणजे आम्ही हॉटेलमधून एक पाच वाजता बाहेर पडलो. बाहेर पडल्यावरती लगेच आम्ही चहा वगैरे घेतला, थोडंसं बसलो फिरलो आणि आम्ही नवीन जेजुरीचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला जुन्या जेजुरीकडे निघालो. तर आमचं दहाच्या आत जुन्या जेजुरीचं पण दर्शन झालं आणि आम्ही खाली पण उतरलो. तर तुम्हाला मी आता ना पश्चिम दरवाजाकडून जुन्या जेजुरीकडे जाणारा जो रस्ता आहे तो दाखवते, तर तुम्ही बघू शकता. थोडासा माझा व्हिडिओ ना मध्ये मध्ये हँग करतोय, कारण की झालं असं की मोबाईल ना म्हणजे गरम होत होता सारखं. मी कंटिन्यू व्हिडिओ शूट करत होते ना, तर माझा मोबाईल हँग पण करत होता, गरम होत होता, त्यामुळे थोडा व्हिडिओ ना अडकत अडकत चालला, त्यासाठी सॉरी बोलते. आणि हे जो तुम्ही रस्ता बघताय ना, हा जात आहे जुन्या जेजुरीकडे. तर हा सोपा रस्ता आहे, डोंगरावरून चढावं लागतं आणि आपल्याला जर जुन्या जेजुरीवरून यावं लागतं तर तिथे पायऱ्या आहेत आणि पायऱ्या चढताना खूप दम लागतो. का लागतो? कारण की त्या पायऱ्याचा जो गॅप आहे ना तो खूप मोठा आहे आणि लांब लांब पायऱ्या असल्यामुळे ना चढताना त्रास होतो. आणि इथे डोंगरावरून ना सरळ सरळ तुम्हाला डोंगर चढावा लागतो. तर आम्ही एक सव्वा तासातनी मी, माझी मम्मी आणि माझा छोटा मुलगा आम्ही गडावर चढलो आणि फायनली आम्ही जुन्या जेजुरीच्या मंदिराकडे बघा आतमध्ये आलो. इथे आम्ही परत भंडारा वगैरे घेतला आणि आम्ही पुढे दर्शनाला गेलो. आणि जसं की तुम्हाला माहितीच असेल की काही जागी शूट करायला अलाउड असतं, काही जागी नसतं. जेजुरीला पण आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे. बाहेर बाहेरचं जेवढं मला जमलं तेवढं मी शूट केलं आहे. आणि आईला पण खूप बरं वाटलं, कारण की मला असं वाटलं नव्हतं की माझी आई चढू शकेल, पण फायनली तिची जी इच्छा होती ती पूर्ण झाली आणि खंडोबांनी जेजुरीच्या इथे गडावरती तिला चढून बोलवून घेतलं दर्शनासाठी. तिला खूप खूप बरं वाटलं तिला, कारण की मी जेव्हा स्वतः पहिल्यांदा गेली होती ना, मला असा अनुभव आलेला की मी चढू शकणार नाही, पण मी चढली कशी बशी, पण मला दोन दिवस खूप त्रास झाला. तसंच मला असं वाटायचं की माझ्या आईला चढल्यावरती त्रास होणार किंवा ती चढू शकणार नाही, पण फायनली तिची ही इच्छा खंडोबा रायांनी पूर्ण केली आणि ती चढून सुखरूप देवदर्शन घेतलं. पुढे तुम्ही बघू शकता आणि खूप छान असं देवदर्शन झालं. पाठीमागे महादेवाची पिंड होती, तिथेही दर्शन केलं आणि शेवटी आम्ही खाली उतरलो. तर आम्ही खाली कुठून उतरलो बघा, आम्ही उतरलो जुन्या जेजुरीकडे, कारण की तिला बघायचं होतं कसं आहे कसं नाही. त्यासाठी आम्ही चढताना तर नवीन जेजुरीवरून चढलो पश्चिम दरवाजाकडून आणि उतरताना कडे पठारचा राजा इकडे बघा समोरच्या गेटला आम्ही उतरलो. नेमकं झालं असं की आमच्या जे चप्पल होत्या त्या आम्ही जुन्या सॉरी नवीन जेजुरीच्या पायथ्याशी ठेवल्या होत्या. तर म्हटलं आता आम्हाला फोन पण आला होता की लवकर आपल्याला निघायचं आहे. तर त्या लोकांनी काय केलं ना, फक्त नवीन जेजुरीचं दर्शन घेतलं आणि ते रिटर्न झाले, ते जुन्या जेजुरीकडे आले नाही. पण आमचं नशीब चांगलं की आम्ही नवीन जेजुरीचं पण दर्शन घेतलं आणि जुन्या जेजुरीचं पण दर्शन घेतलं. तर आम्ही खाली उतरल्यावर काय केलं, डायरेक्ट आम्ही रिक्षा केली आणि नवीन जेजुरीच्या पायथ्याशी उतरलो. आमच्या चपला घेतल्या आणि आम्ही हॉटेलवर गेलो. ऑलरेडी बस बाहेर उभी होती, कारण की सगळं सामान वगैरे बाहेर काढलं होतं आणि निघायची आमचीच वाट बघत होते. आम्ही फायनली तिथे पोहोचलो आणि त्यांनी गाडी केली पुढे प्रवासाला सुरुवात. आणि आता आम्ही आलो आहे प्रति बालाजीला. आम्हाला प्रति शिर्डी प्रति बालाजी पण बघायचं होतं, पण शिर्डी बघायला नाही मिळाली, पण प्रति बालाजीला आम्ही आलो. आणि इथे कॅमेरा not allowed असल्यामुळे आम्हाला पुढे कॅमेरा जो आहे तो जप्त करावा लागला, म्हणजे जमा करावा लागला. हे जे प्रति बालाजी आहे ना, हे बघण्यासारखं आहे, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. इथे प्रसादाची पण तुम्हाला सोय आहे, तुम्ही प्रसाद पण इथे घेऊ शकता. खूप छान आहे. पण एकच अट आहे की तुम्हाला इथे मोबाईल, कॅमेरा जे काय असेल ते तुम्हाला इथे जमा करावं लागतं, जेणेकरून तुम्हाला शूट करणं अजिबात जमणार नाही. आणि काही काही लोकं शूट पण करत होते, त्यांनी मला वाटतं परमिशन घेतली असेल, कारण की काही कॅमेरामॅन होते. तर हाच होता छोटासा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल.